Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमच्याही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आणि तुमच्याही जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपमध्ये विचारू शकता. तर आजचा हा अनुभव इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे की मोडलेला संसार प्रदीपदादाच्या सेवेने सुरळीत चालू झाला. आणि तो कसा झाला, काय सेवा केली आणि त्या ताईंनी किती धीर धरला, हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि अंगावरही काटे आल्याशिवाय राहणार नाही. तर त्या ताईंचं नाव आहे संगीता. संगीता ताईंचा हा अनुभव आहे. त्या पुण्यावरून आहेत. तर त्या ताई म्हणतात की माझा म्हणजे मी इतकी आयुष्याला कंटाळली होती की अक्षरशः माझा संसार पूर्ण उद्ध्वस्त झाला होता, पूर्ण उद्ध्वस्त झाला. माझ्या लग्नाला आज चार वर्ष झाली आणि मला दोन छोटे मुलंही आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये जेव्हा नवरा बायकोचे भांडणं होतात आणि असं वाटतं की आता घटस्फोट घ्यावा, की जाऊन म्हणजे सोडून जाऊन सगळं आपलं स्वतःचं काहीतरी बरं वाईट करावं, आत्महत्या करावं, इथपर्यंत त्या ताईंचे विचार यायचे. पण त्यांना कोणीतरी सांगितलं, असेच यूट्यूबला पाहून पाहून आपल्या आपल्या चॅनलच्या ताईंनी व्हिडिओ पाहिले. त्याच्यानंतर यूट्यूबवरती पण त्यांना बरेचसे त्यांनी स्वामींचे अनुभव ऐकायला सुरू केले. प्रदीपदादांविषयी त्यांना माहिती मिळाली आणि त्यांनी प्रदीपदादांच्या मठामध्ये जाण्याचा मार्ग निवडला. त्यांनी खूप प्रयत्न केले संसार वाचवण्यासाठी, खूप प्रयत्न केले, पण त्यांना काहीच म्हणजे म्हणतात ना काहीच फरक जाणवत नव्हता. बोंदू बाबा असतात त्यांच्याकडे जाऊन किंवा <clears throat> त्या गजानन महाराजांना मानायच्या त्यांच्याकडे, म्हणजे त्यांचीही सेवा केली त्यांनी, म्हणजे त्यातून पण त्यांना फरक जाणवायचा, पण ते परत सुरू व्हायचं. पण असे बाहेरचे जे लोक फसवणुकीचे असतात की ते फक्त पैसे घेतात पण आपल्याला अनुभव तर काहीच येत नाही. तर त्यांनी खूप प्रयत्न केले, जवळजवळ त्या एक दोन वर्ष प्रयत्न करत होत्या, पण त्यांना काहीच म्हणजे काहीच अनुभव आला नाही. मग शेवटी त्यांनी प्रदीपदादांच्या मठात जाण्याचं ठरवलं. त्यांनी यूट्यूबवरती प्रदीपदादांविषयी खूप ऐकलेलं होतं. मग आणि प्रत्यक्षात <clears throat> जे काही लाईव्ह अनुभव होते ते पण त्यांनी ऐकलेले होते. मग त्यांना कुठेतरी मनात असं वाटलं की लोकांना अनुभव येतात, मग मला का नाही येणार आहे, मी पण एकदा मठात जाऊन बघते. तर त्यात ताई मठात गेल्या. मठात गेल्याच्या नंतर त्यांनी दादांपुढे त्यांचा प्रश्न मांडला आणि दादांनी दादांनी त्यांना फक्त एकच गोष्ट सांगितली की तुम्ही ताई घाबरू नका, तुमचा संसार परत सुरळीत चालू होणार. आणि त्या ताईंनी विचारलं होतं की दादा मी इथेच राहू की घटस्फोट घेऊन जाऊन महा घटस्फोट घेऊ आणि माहेरी जाऊ. तर दादा म्हण दादा बोलले की ताई तुम्हाला माहेरी जाण्याची काहीच गरज नाही, तुम्हाला घटस्फोट घेण्याचीही काहीच गरज नाही, तुम्ही त्या <clears throat> तुम्ही सासरीच राहा, तुम्ही ते घर सोडू नका, स्वामींची तशी इच्छा नाही आहे. तर त्या ताई बोलल्या ठीक आहे. तर दादा बोलले की तुम्ही ताई एवढी सेवा करा, तुमचा संसार नक्की सुरळीत चालू होईल. तर दादांनी त्यांना सेवा लिहून दिली. ताई त्या मठातून आल्या घ मठातून घरी आल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवसापासून ताईंनी संकल्प केला आणि सेवेला सुरुवात केली. आणि सेवेला सुरुवात केल्याच्या नंतर पंधरा दिवसामध्येच त्यांच्या मिस्टरांमध्ये खूप छान बदल दिसायला लागला. दादांनी त्या ताईंना घोरकष्टोद्धरण स्तोत्र एकावन्न वेळा रोज म्हणायचं आणि तारक मंत्र तारक मंत्र म्हणून तारक मंत्राचं जे काही तीर्थ आहे, आपण जे काही पाणी बनवलेलं आहे ते त्यांच्या मिस्टरांना प्यायला द्यायचं होतं. अशा या दोन सेवा त्या ताई रोज करत होत्या, एकदम मनापासून करायच्या, कारण त्यांना माहीत होतं की काही झालं तरी मला संसार मोडायचा नाही आहे. माझ्या मिस्टरांना म्हणजे माझे जे मिस्टर वाईट म्हणतात ना, बाहेरच्या जे काही नादाला लागलेले होते किंवा त्यांना जे काही वाईट सवय लागलेल्या होत्या त्या त्यांच्यापासून दूर जाव्यात आणि आमचा संसार परत सुरळीत चालू व्हावा याच्यासाठी ताई खूप मनापासून प्रयत्न करायच्या. आणि प्रदीप दादांनी जी काही सेवा दिलेली होती ती पण ताईंनी खूप मनापासून केली आणि पंधरा दिवसामध्येच ताईंना त्यांच्या मिस्टरांमध्ये खूप छान बदल दिसायला लागला. ताई म्हणतात जेव्हा मी एकदा मी पा तारक मंत्राचं तीर्थ त्यांना प्यायला दिलं तर त्यांना दुसरंच काहीतरी वाटायचं, त्यांनी ते फेकून देण्याचा प्रयत्नही केला, पण मी स्वामींची माफी मागितली आणि ते मग दुसऱ्या दिवसापासून असं ठरवलं की यांना आता चहाच्या चहा देताना म्हणा किंवा ऑफिसला जाताना जे काही आपण बॉटलमध्ये पाणी देतो त्याच्यामध्ये म्हणा किंवा जेवताना आपण पाणी देतो त्याच्यामध्ये म्हणा, हे कशात तरी घालून आपल्याला हे तीर्थ द्यायला पाहिजे म्हणून. मग त्या ताईंनी अशी आयडिया केली आणि असं कंटिन्यू ते पंधरा वीस दिवस झाले त्यांचे. पंधरा दिवसातच त्या ताईंना इतका छान अनुभव मिळाला, इतका छान अनुभव मिळाला की त्या ताई म्हणतात की अक्षरशः मी आत्महत्येचा विचार करायचे, घटस्फोट घेऊ का आणि घटस्फोट घेऊन माझं सं म्हणजे मी पूर्ण संसार माझा संपू का, असं ताईंच्या मनामध्ये खूप आणि खूप निगेटिव्ह विचार यायचे. पण जेव्हा प्रदीप दादांच्या मठाचा दरवाजा ताईंसाठी कायमचा म्हणजे म्हणतात ना कायमचा उघडा होता, तसं त्या मठामध्ये गेल्याच्या नंतर ताई म्हणतात की अशक्य गोष्ट माझी शक्य झाली आणि तेही फक्त आणि फक्त प्रदीप दादांच्या सेवेमुळे. प्रदीप दादा जे सेवा देतात त्या सेवेने खरंच अशक्य गोष्टी शक्य होतात.
जो कोणी माझा हा व्हिडिओ ऐकत असेल किंवा हा अनुभव पाहत असेल, ऐकत असेल, त्या सर्व स्वामी भक्तांना फक्त मी एकच सांगू इच्छिते की जो कोणी अडचणीत असेल किंवा माझ्यासारखाच असा कोणाचा जरी एखादा एखाद्याचा प्रॉब्लेम असेल, महिलेचा असेल, पुरुषांचा असेल, न पुरुषांचा जर असेल की बायको सोडून गेलेली आहे किंवा महिलेचा असेल की नवरा सोडून गेलेला आहे किंवा तुमचा संसार एकदम मोडण्याच्या टोकाला गेलेला आहे, तुटायच्या टोकात म्हणजे तुटायच्या म्हणतात ना तुटण्यावरच आलेला आहे, अशा काही समस्या असतील तर त्यांनी घाबरून जाऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा, संयम ठेवा, धीर धरा आणि जी प्रदीपदादा सेवा देतात ती सेवा तुम्ही मनापासून करा. तुमचा प्रश्न शंभर टक्के मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. कारण काही आपल्या प्रारब्धाचे भोग असतात म्हणून आपल्या संसारात अशा अडचणी येतात, पण ह्या सेवेने प्रारब्धाचे भोगही कमी होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येतात त्या पण दूर होण्यास मदत होते. तर त्या ताई म्हणतात, मला दोन छोटे मुलं होते, एक मुलगा होता, एक मुलगी होती. त्याच्यामुळे मी असा थो थोडा वेळ मी असा विचार थोडा वेळ मी असा विचार केला की मला दोन छोटे छोटे मुलं आहेत, तर मी एकदा प्रदीपदादांची सेवा करून बघते की जेणेकरून माझा जर संसार वाचला, परत सुरळीत चालू झाला तर माझ्या मुलांना कमीत कमी आई वडील आहेत म्हणायला किंवा आई वडिलांचं प्रेम तरी आयुष्यभर मिळेल. या अर्थाने ताईंनी ती सेवा सुरू ती सेवा करायला सुरुवात केली. कारण ताईंच्या मनामध्ये पूर्ण म्हणजे पूर्ण ताई आतून तुटून गेल्या होत्या. त्यांना असं वाटायचं की मी जगून तरी काय करू, जर आपलाच माणूस आपला राहत नाही आहे तर आपल्या आयुष्याला अर्थ काय आहे, असं खूप काही त्या ताईंच्या मनामध्ये यायचं. पण त्यांनी आपल्या मुलांकडे पाहिलं आणि प्रदीपदादांच्या सेवेवर विश्वास ठेवून त्या सेवा करायला लागल्या आणि पंधरा दिवसातच त्यांना इतका छान अनुभव आला की खरंच त्या म्हणतात की मी शब्दात सांगू शकत नाही, शब्दात वर्णन करू शकत नाही. म्हणून त्या सर्व स्वामी भक्तांनाही एकच गो एकच गोष्ट सांगतात की तुम्ही स्वामींची मनापासून सेवा करा आणि तुमचा कसलाही प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही सरळ इकडे तिकडे न भटकता प्रदीपदादांच्या मठामध्ये जा आणि तुम ती जी सेवा देतात ती मनापासून करा, तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाहीत. <clears throat> ह्या ताईंच्या अनुभवावरून तुम्हालाही जर असेच काही अनुभव असतील किंवा अशाच काही समस्या असतील तर तुम्ही जास्त विचार न करता किंवा घाबरून न जाता सरळ प्रदीपदादांच्या मठामध्ये जाऊन तुम्ही सेवा घ्या आणि ती मनापासून करा, तुमचा प्रश्न नक्की मार्गी लागेल. तर या संगीताताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.